हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेत ना? आता वाजले सकाळचे 10:30. आजची मॉर्निंग लवकर झाली. आज आहे रक्षाबंधन. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी सुद्धा रेडी झाली, सर्व कामं वगैरे आवरली आणि मी आता आमच्या पोरी येतील राखी बांधायला. मग इकडचं रक्षाबंधन झाल्यावर मी कौशाला जाईल. बघूया आता कौशाला भेटूया तिकडे गेल्यावरच.
मॅचिंग केली दोघांनी. मॅचिंग मॅचिंग केली. बस बस. पाया पारा सगळ्यांचे.
तसं नाही करायचा.
पाया पार, पाया पार.
नावर पाया पर नाच पर नाच पर. मग दीपिकाने आले डोका डेकोला पाया तो बोल.
भाऊ पाया पार, भाऊ होय, पाया पार.
थांब जरा. थांब हा. टिकल्या लावून आताच ना होल.
दीपिका इथं बघ.
तशी ते बाजूला वा.
बस बस रे बस. अरे बस.
इथं बघ, बघती.
मान खाली कर भक्ती, जरी मान खाली कर. हा. अरे सोडू बांधा दादाला. अरे मग दादाला बांधा.
या दीदीला दे. दीपिकाला नीट दे ना गोलू, जरा व्यवस्थित दे ना, तुला सांगला ना.
असते असते दे असते असते. इकडं बघायचं, इथं बघायचं.
इकडे बघायचं जरा, फोटो काढते पप्पा. बघ तिला वंशिका बघ. पुढं होतं.
आता असं उभा राहा.
आता उभा राहा, त्यांच्याला एक फोटो घे.
इथं मध्ये उभा राहा. सगळे असं दाखवा.
असं दाखवा.
हा.
गीत दाखवा.
थांब थांबा थांब बाबू, इकडं अक्षता इकडं बघा. बाबू इथं बघ.
टिकल्या.
गोलू हास.
इथे बघ ग.
अशी होते बघ. तसा ना असा जा.
गेलं.
अंतरा अशी अशी बस बस खाली अशी हो तिकडं तिकडं. हा हा हा, इथं बघ गोलू, इथं बघ. थांब हा, थांब थांब.
का अंतरा शिंगा परी का सोनी का ग?
बस खा.
थांब हा, अशी हो इकडे. नको जाऊ, मार तिला, मार, नको जाऊ.
राहतो इथं आईचे.
नको जाऊ, मार तिला.
जा मावशी, जा मावशी, जा.
नको जाऊ.
मावशी जा. हे
मार तिला, मार, नको जाऊ.
काय कर.
हा हो तिकडं. थांब थांब हा. देस आता तिला सोने, थांब तिथंच. हो, मग फोटो काढायला. हा थांबा हा. हम्म. इथं बघ. हम्म. दे तिला.
आता गणपतीला असं घालू तुला.
इथं बघ. बाय, ती खुर्ची तिकडे कर.
अंतरा दिसत ना अशी म्हणतो.
थांबा, इथं बघ, पहिलं तिच्या इकडे बघा. झाला तुझा बाजूला आता.
झालं. अरे केस.
केस कर व्यवस्थित ती.
रुद्र भैया ऐसे फालतू में क्यों डरा रहे हो उसको?
डराने या चेता रहा हूँ, सुरक्षित नहीं होता। वो पुरुषों को उठाती है और।
ते पण लावला.
पहिली राखी माझी, मग साधनाची. ती आता नुसती पुसला.
चल उभा राहा. तुमच्या लग्नात कौसा होता बारका?
9 महिन्याचा.
हो ना, बारका मामा.
तुझ्या लग्नाला 9 महिन्याचा होता.
कानोले उठले का नाना?
आई लाजतोय हो. मग चावतील हे सगळं तुझे.
पियाचा कुठेच मग?
चालली.
पोटान होतस तेव्हा ऍडव्हान्स मध्ये राखी देऊन गेलतो, तुला आठवण आहे का?
अय गणपती, अय बुद्या, फोटो काढायला.
इकडे बघ.
Light camera smile.
बाबा पिसाल. इथे पूजेला बसली ना नाना.
ओम ग्रामदेवता ग्राम कुलदेवता
कुलदेवता.
स्वाहा. ओ my friend Ganesha, तू रहना साथ हमेशा. ओ my friend Ganesha. So guys, माझा भाऊ खूप छोटा आहे हा, तर त्याला मी खास गणपतीची राखी आणलेली आहे. गणपतीसारखा भाऊ आणि गणपतीसारखी राखी.
आणि गणपतीलाच झालेला आहे तो.
बरोबर. तू करता दुःख हरता बुद्या रे बाबा, बुद्या बाबा आमचा वाकरा झाला. जय देव. जय बुद्या बाबा. बघ ना, ए बुद्या.
उठल तो राग बांधून.
शिव्या द्या ना.
ग्रामदेवता, स्थानी देवता, डोळ्याला पाणी लावून घ्या.
ए नको ग.
Oh my काजू कतरी, काजू.
घे बाबा, औषध घे ना.
भैया मेरी राखी की. Oh my God, bracelet, light, light, camera, action.
बसले बघ कसं तो.
Oh my friend Ganesha, तू रहना साथ हमेशा.
आता बघ इकडं.
थांब जरा, बांधून दे ना पहिला त्याला.
वाखराचं होऊन झालंय हो.
ओ my जाड्या टाकलं असं बी नाही.
पुरं बांधायची ना मग.
मला लावता नाही आलं.
सध्या लावायची, नंतर बांधायची.
हॅपी रक्षाबंधन. तिकडे बघ फोटो.
इकडे बघ बाबू, बाबू इकडे बघ, फोटो काय.
बरं, कढी केले ना?
हो, कढी भात पापड तळले.
बस ठीक आहे. जावया तू खाऊ. कढी खा ना थोडी.
भाकरी ना भाजी खाती. हॅलो.
बाला हो.
त्याला एक्स्ट्रा द्या ग नंतर.
संजय होता.
आवडते तुला.
आता तो कुठे गेला?
फोटो काढला.
परवा काय वाशीला भांडणं झाली.
आता.
एक गोरी दिसायला लागली कवरे आरामी.
फोटो काढायला चांगला भेटेल.
बरोबर आहे ना.
अरे कांदा खाल्ले ना तिथं ठेवले ना तरी.
ए बाऊला घेतो जवळ.
वरती.
फोटो काढू का नंतर ना?
केलं का बुक केलं का?
सो गाईस, प्रिया रेडी झालं इथे आणि आमची कुशी. आपला मस्त सगळ्यांचा फोटो काढा सांगू. ऋता.
ए अरे चल, सगळ्यांच्या पाया पडायला नको.
असं आहे का शॉर्टकट? अरे थांब ना, आम्ही पण इथं बसत आहे.
ना.
बघा.
पिया दीदीचा पण येतात, त्या पण येतात एकदमच.
एकदमच.
यांना जायचंय राम चला.
झाले झाले टाइम, थांब आता.
तो पण आणायचा ना, तो पण आणायचा ना दुसरावाला.
ते नक्की काय आहे का ते?
या मेरी राखी के बंधन को निभाना. ऐ निष्ठा.
वर्षांची एकदा रक्षाबंधन येते.
निष्ठा, खाऊ आण म्हणा. खाऊ आण.
अशी घाई घाईन गेलो तर कसं व्हायचं सांग. तिला बेबी होणार आहे.
आले का तुम्हाला?
बोला तुका काय?
नाही नाही.
तुझा मोबाईल. बोर्ड झाली त्या बोर्ड झाली ते बोर्डात. वरती नको ठेवू.
तो उंदराचा.
हॅलो. माझं आहे त्याच्यामुळे.
नजर नको लागायला माझ्या भावांना, म्हणून मी ते काय तो कुठचा बाबा तो?
देवीला आहे.
तो बाबा त्यांचा बाबा तो.
दोन्ही
नाही, महिला बाबा.
महिला.
पेटीएम पर 500 रुपया.
राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या व्यासपीठावर दिसत आहेत.
सो गाईस,
त्याला लाज आणली तुम्ही.
या ठिकाणी
पेटीएम बरोबर घेऊन आले आम्ही आता.
अरे उठला तो.
कार्यक्रमाच्या निमित्तानं बघायला मिळत आहेत आणि आज देखील नाशिकमध्ये सुप्रिया सुळे इथे आलेल्या असताना व्यासपीठावर जो बॅनर लावण्यात आलेला आहे, त्या बॅनरवर सुप्रिया सुळे यांच्या अगदी शेजारी नरहरी झिरवाळ यांचा
फोटो.
हो, चालेल.
भाऊ नजर लाग बघ, इथं बघ रे दादा.
हो.
जो काही
सगळं भाऊच गोरं.
हो.
हे बघ. सो गाईस, सगळ्या माझ्या बहिणीशी आणि आता आम्ही एक सेल्फी सुद्धा घेणार आहोत सगळ्या बहिणीशी आणि आमची नानी. आणि आता इथं
तू पण अशी जा थोडीशी व्हिडिओ मध्ये. सोना नाही दिवा नाही.
मला वाटलं गलपाटली. गाईस, आम्ही लिफ्ट पूर्ण भरून टाकलंय आणि फुल लिफ्टमध्ये गर्दी केली आई.
आपलीच लिप.
हो, याला पण जागा
फुल पॅकम पॅक. चला उठा, निघा लवकर लवकर.
एक एक जणी मोज बरं दादाला.
पेटीएम करो.
खाली पाठवतो.
पेटीएम करो, पेटीएम पर 500 रुपया हाजिर.
म्हणजे मी कशी थोडी बहुत दिसली पाहिजे ना.
पैसे.
आणि इथे सगळी.
गुड्ड्याचे पैसे बघ, मी होतो पेडू गुड्डू.
अगं मेंढन मागतील पैसे.
आजचे सगळे पण.
वेड्या बहिणीची वेडी माया, लाडका माझा भाऊ.
कसली माया कुशी?
वेड्या बहिणीची वेडी माया.
घे चुम्मा. काळ्या बहिणीची गोरी माया.
तिने टिकली बी इकडे ॲब्रोन लावली. आईला सांगून व्हिडिओ आणत जा.
किती सांगू मी, सांगू कोणाला, आज आनंदी आनंद
तिकडे बघ ना बोलला, तिकडे बघ ना.
कडक.
नाही मोठी मी मला तोडलेलं जायचं. बाल्याला नको सांगू. बरं, यावर्षी केस आल्या भावाचा.
जायवल काढले आम्ही म्हणून.
हो, आमचा भाऊच मॅचिंग झाले आम्हाला बहिणीशी ना.
दरवर्षी वस्तू कपडा घालतो. दरवर्षी बर्थडेला एक टी शर्ट घालतो.
मुले काय करायला गेला धर कपचन मुले.
फोटो. अरे तिकडे मग
नाही नाही.
मोठे मी लागला पार्सल पिशव्या भरून द्या.
चॉकलेट खोलून तर ठेवायची होती.
गेल्या वर्षी आशी दादाची गंमत बघा. कुठे मी काजू, बदाम, पिस्ता, ड्रायफ्रूटची ताटली भरून गेलती. कोणाला ठेवली सोप्या.
होय, पुढच्या वर्षी काय कर, पॅकिंगच्या पिशव्या आण बहिणीचं.
दोन्हीशी भांडला जायचा.
आता दोघीच चाल काय ग?
नाही, मम्मी आहे ना.
रिक्षाला जाल ना?
कशाला कशाला तुम्हाला नाश्ता कशाला आणायचा?
अय, दोघी जायला कळत आणि रिक्षावाला बी घाबरल.
हो, कोणाच्या आवाजाने रिक्षा रिक्षा टाकून पडलं.
आता बोलत होतो. मी नाही
काय सांगू राणी तुला गाव सुटना.
विचार. छोटी ती
कसं सांगू राणी तुला गाव सुटना.
ना बोलत.
गलन बिलन बांधा ना. गलन बिलन बांधा, टालू बिलू ना बांधा त्याचे.
चंदन होय, चंदन ओटून नंतर आजचा दिवस माझा म्हणून म्हटलं तुला ऑर्डर देते. बिसलेरीची ऑर्डर.
किती सांगू मी, सांगू कुणाला, आज आनंदी.
अक्का खा, अक्का खा.
तू अर्धा गल्ला.
त्याला राहू दे. आई आई काल हिने तर
चांद काही तीन तीन पोरांना कार्य जेवण कोपर केण्यात तवा तवा मोठे बाबा.
तवा.
हे घ्या ना. भैया मेरी राखी के बंधन को निभाना.
चला लाईन लावा, बोनस होणार आहे.
सर्वांना 10-10 रुपये मिळतील. 5-5 रुपये मला द्या, 5-5 रुपये सोबत द्या.
आम्ही पायाचं पेडिक्युअर केलंय पायाचं. मी पायाचे फेशियल करण्याला माझ्या पायापाचा
दिल्ली नाही ती.
ते एक चापट अशू.
दाखव एक झणझणीत सनकट.
एकदाच खवडा देईल तुझे.
खिचडी
स्कॅनर नाही आणला का तुम्ही?
आये आये.
माझी मिठाई. सो गाईस, मी आणले ही राखी भावाला माझ्या नजर नको लागासाठी. आणि म्हणजे कसं नजर लागली तर मला आवाज दे बा.
सगळं सगळे भाऊच म्हणजे नजर लागण्यासारखंच.
पहिलाच प्रकार तुझं शांती.
एक बी पाऊस नजर लागणार का नाही? हा मोकल बिकल का हा.
भाऊस राख्या बांधून बांधून वाकला.
हा,
पुढच्या वर्षी चांदीची यायला पाहिजे.
सोन्याची आणि चांदीची.
ए मुन्या आवरा.
हे बघू नका.
राहू दे काच.
हाय मुन्या.
अबे.
पेडिक्युअर.
पाय बी दिसत ना.
एकच पाय.
ते अशा बहिणीची आवऱ्या बाबा बाबा आशीर्वाद द्या.
पुढच्या वर्षी बायको भेटेल.
त्याला असा असा उठायला लागल.
तो लोटला.
आधार कार्ड ना इलेक्शन आहे.
थांबता मी एक फोटो.
आता कुंडाची चालली.
मग गरम.
गरम होत आहे.
लाव ना.
हा बोलत आहे.
सगळ्यांची
ते आता गरम होतं म्हणून. बाबू,
भानाला सांग दिया तिथे.
बाबाला बोलायला सांग, आत्याने फोटो करा बोलवले. उभा उभा त्याच्याबरोबर.
इकडे बघा आता. ओय.
जय. कशा इथं असला.
दोन्ही हात पकड.
उभा कर.